पिझ्झा आणि बर्गरच्या युगात भानोलीसारखे पदार्थ विस्मरणात जायला लागलेत. चला तर आपण त्यांना उजाला देऊया.
या वाटीने 4 वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. 1, 2, 3 आणि 4. याच वाटीने 1 वाटी उडीद डाळ घ्यायची आहे. आता हे 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता यामध्ये मेथी ॲड करायची आहेत. मेथी पण धुवून घेतलेली आहे. आणि बडीशेप, बडीशेपने छान टेस्ट येते भानोल्यांना, छान सुगंध येतो. असं एकत्र करून ठेवून द्यायचं. पाणी जरा जास्त ठेवायचं. भानोल्या करण्यासाठी जुने तांदूळ घ्यायचे किंवा रेशनचे तांदूळ घेतले तरी चालेल. हे आता 5 ते 6 तास भिजत ठेवायचं आहे. तांदूळ आणि डाळ भिजायला ठेवून 6 तास झालेले आहेत. आता यामध्ये या वाटीने तांदूळ आणि डाळ मापून घेतलेलं त्याच वाटीने आपल्याला 1 वाटी पोहे घ्यायचे आहे, ते यामध्येच ॲड करायचे. पोहे घातल्याने भानोले एकदम हलक्या होतात. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेऊया. वाटून झाले. हे बघा, थोडं असं रवाळच ठेवून द्यायचं, जास्त बारीक करायचं नाही. आता एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून धुवून घेऊया. जास्त पातळ करून ठेवायचं नाही, नंतर पाहिजे तर पाणी आपण घेऊ शकतो. तर चमचा काढून घेऊया आणि हाताने 5 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं. पावसाचं वातावरण आहे त्यामुळे सगळीकडे गारवा आहे. हे असं हाताने मिक्स केलं की पीठ पण सैल होतं आणि हाताच्या उष्णतेने पीठ आंबायला मदत होते. आता हे झाकण लावून 6 तास उबदार ठिकाणी ठेवून द्यायचंय. रात्री ठेवलेलं पीठ बघा किती आलंय, हे बघा. आता हे वर आलेलं सगळं खाली बसलंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि एकदा चांगलं फेटून घ्यायचं. हे असं पीठ येतं म्हणून सुरुवातीलाच पीठ ठेवताना तुपामध्ये एवढी तरी जागा असायला पाहिजे, म्हणजे ते पीठ फुलायला जागा मिळते. ज्या वाटीने तांदूळ आणि डाळ मापून घेतलेली त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. 1 वाटी गूळ आणि 2 वाट्या खोबरं घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे थोडीशी हळद घ्यायची आणि आता हे मिक्सरला फिरवून घेऊया.
मिक्सरला फिरवून झालंय. आता यामध्ये काढून घेऊया. आधी पाणी न टाकताच फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी टाकून पूर्ण भांडं धुवून घ्यायचं, म्हणजे खोबरं आणि गूळ काय भांड्याला राहत नाही. थोडंसं पाणी घेतलंय आणि आता एकजीव करायचं. खूप असं फेटून घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये हवा तयार होते आणि भानुले एकदम हलक्या होतात. वासासाठी आपल्याला कोल द्यायचं याला, त्यासाठी याच्यावर कोळसा ठेवायचा आहे. असं यावर तेल किंवा तूप टाकायचं आणि झाकण लावून असा धूर कोंडून ठेवायचा.
5 मिनिटानंतर
आता काढून घेऊया. आता हे अलगद हाताने असं उचलायचं आणि टाकून द्यायचं. याच्याने पिठाला छान सुगंध येतो. आता इथे कावीळ तापायला ठेवले, त्याच्यावर पाणी मारून बघायचं आणि वर तेल लावायचं. थोडंसं तेल लावायचं, जास्त नाही. आणि असं पीठ सोडायचं. छान जाळी पडायला लागली आहे. थोडं झाकून घ्यायचं. 2 मिनिटात झाकण ठेवायचं आहे. आणि आता बघूया. हे बघा, दोन्ही साईडने भाजलं गेलंय. काढून घेऊया आणि अशाच प्रकारे इतर भानोल्या करायच्या आहेत. काढून अशा भांड्यावर ठेवून द्यायचं. तर मंडळी, अशा प्रकारे भानोल्या तयार आहेत. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप खूप आभार. लवकरच परत भेटूया अशाच एका नव्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.